तुम्ही म्हणाल मावशी आज काय पातेलं दाखवताय, तर हे बघा आज ना इडलीचं पीठ बघा किती मस्त असं फर्मेंट झालेलं आहे ना. म्हणजे पाव किलो उडदाची डाळ आणि 3 पाव तांदूळ असं हे प्रमाण होतं. म्हणजे 3 वाट्याला 1 वाटी आपण डाळ घ्यायची, म्हणजे 3 वाटी तांदूळ. आणि तांदूळ कसा घ्यायचा, जिरा राईस कोलम असा घ्यायचा, चिकट घेऊ नका. मस्त अशी इडली करायची असेल ना तर इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरू नका. सकाळी डाळ तांदूळ भिजवले आणि रात्री वाटून घेतले आणि सकाळी बघा कसं मस्त फर्मेंट झालं. थोडंसं असं ना गरम जागी ठेवा. काय खाताय?
डोसा.
डोसा. तू नाही खा?
मी खाईन आता. गरम गरम.
<laughs> गरम गरम खाशील. इकडे मस्त गरमागरम डोसे होत आहे. निखिल खायला बसलाय आणि आता डोसे एक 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 त्याचा संपला का मग लगेच तव्यावर टाकले. पीठ खूप छान झालेलं होतं, तुम्हाला दाखवलं ना मी सकाळी. मग उठल्या उठल्या मी ते बघितलं, मी ना ओव्हनमध्ये ठेवलं होतं. कसं थंडी थोडी पडली ना आता होत नाही ते फर्मेट, तर कसं करायचं एखाद्या गरम जागी ठेवायचं म्हणजे ना छान फर्मेट होतं. आणि त्याच्याने इडल्या पण अशा मऊ होत्या ना, तर इडल्या बघा कसे झाले आहेत, अगदी मस्त झालेले आहेत. बघू शकता. वा, आजचा ब्लॉग खूप छान. आज आहे एकादशी आणि वसुबारस, तर दोघं एकत्र आलेले आहेत. मुलांचा मस्त नाश्ता होतो आहे आणि स्वयंपाकाचं काही नसणार आहे म्हणजे आज स्टेशन. डोसा असला ना तर निखिल नैनिशांचं त्या होऊन जातं अगदी व्यवस्थित. गुरु पण आज डोसेच खाईल. तर आता मस्त एक अजून एक डोसा टाकू का रे निखिल? आज ट्रायपॉड नाही लावलेलं, कारण कसं गुरुबाळ खेळत होता इकडे तिकडे आणि त्याला ना ट्रायपॉडशी खेळायला आता आवडायला लागले. तो म्हणतो हे काय आहे, हे काय आहे, कितीतरी प्रश्न विचारतो. तर मी एका हातात मी धरलेला आहे मोबाईल आणि दुसऱ्या हाताने मी डोसा टाकलेला आहे, तरी पण डोसा खूपच छान झाला होता. म्हणजे आवडतो माझ्या निखिलला तर असं म्हणजे पेपर डोसासारखा डोसा केला ना तर आवडतो. हे असं तुम्हाला दिसते कारण मी जवळून केलेला आहे त्याच्यामुळे, पण डोसा एकदम मस्त पातळ झालेला होता आणि असं मस्त कुरकुरीत झाला होता. असं थोडं दाबून घेतला ना तेल टाकल्यानंतर असं मस्त वरती येतो बघा तुम्ही, हे बघा आहे की नाही. हां, एक नंबर डोसा आहे. वा वा वा, सगळा झाला व्यवस्थित झाला. अशा पद्धतीचं पीठ करा, इडल्या पण छान होतील आणि डोसे पण छान होतील. इकडे आता नैनिशाने गबरूला जेवण दिलं आणि कसं आहे ते भांड्या लगेच जर घासलं ना वास नाही येत, कारण त्याला आम्ही म्हणजे काहीही असो तरी पण त्याला आम्ही अंडी देतो. म्हणजे आज उपवास आहे पण तरीही दिलेले आहेत ते नैनिशानेच केलं सगळं आणि तिला म्हटलं तूच आवरून ठेवते सगळं, तर <laughs> ती ते करते आणि मी इकडे मग डोसे बनवते. आणि निखिल गरम गरम डोसे खातोय. आणि आज आम्ही ना पोळींचा चुरमा पण केलेला आहे. माझा उपवास आहे त्यामुळे पोरं काय म्हटले आज डोशावर होऊन जाईल म्हणे आमचं, त्यांना आवडतं अशी आमटी केली ना तर भारी वाटतं खायला. आता ही आमटी ना मी भगर आमटी खाऊन घेणार आहे. ते बघायचं काय बघायचं तुला
हे पण हे टॉय नाहीये.
गुरुला काय बघायचंय?
हा, बघू शकतो फक्त.
गुरु गुरु तू आजीची व्हिडिओ काढणार आहे ना सगळे? काय करशील आजीचे व्हिडिओ काढशील? तू हेल्प करशील आजीला?
झालं ना?
महादेव पण आला, तो पण जेवला. कसं आहे, आम्ही ना एकाच वेळेस आज ते म्हटले पोरं की एकदाच करा, म्हणजे आम्ही सगळ्यांचं जेवण होऊन जाईल म्हणे आमची. रांगोळी आणायचं काम नाही वाटतं. नाही रे, काय वाटतं नाही निशा तुला?
काय नाही, छान आहे ना. लाईक न्यू, नवीनच येतो. आमच्याकडे दिवे रोज लागतात,
<laughs> वर्षभराचा
वर्षभर लागतात दिवे. आम्ही खूप दिवे लावतो.
<laughs> दिवे लावणारे लोक. नैनिशा मजाक करत होती, कारण ना वर्षभर आम्ही आकाशकंदील ठेवला होता आणि त्याच्यात ना दिवा लावून ठेवला आणि तो अजिबात खराब नाही झालेला. तर मग तो काही काढला नाही. तर उद्या वगैरे आणणार आहे आकाशकंदील, पण त्याच्यात आमचा असाही रोज लाईट असतो, म्हणजे महादेव असतो, आम्ही असतो, आलो तरी आम्ही तो त्यामधला दिवा ना रोजच लावतो. तर रोजच दिवाळी असते म्हणे आणि रोजच आपण दिवे लावतो म्हणे. <laughs> अशी मजा करत होती ती, म्हणजे ती निखिलला टॉन्ट मारत होती. <laughs> इकडे बघा गुरुची काय धमाल चाललेली आहे. थारवर उभा राहून डान्स कर. त्याला पण जायचंय. हा बघतो आता मी त्याला काढल्यावर. बासरी विकायला मुलगा आला तर गुरुला बासरीच घ्यायची होती. हा आता छान येतोय. बा thank you, मस्त. आणि आता संध्याकाळी छान असे फुलं वगैरे आणली आणि दिवाबत्तीची वेळ पण झाली होती. तर मग आता म्हटलं आपण दिवे वगैरे लावून घेऊ, म्हणजे ना संध्याकाळचे दिवे. आजचा पहिला दिवस आपल्या दिवाळीचा, एकादशी आणि बारस, म्हणजे एकादशी दिवसापासून पण आपले दिवे लावणे सुरूच होतात ना दिवाळीचे. तर आता मस्त छान असे नवीन पणत्या आणलेल्या आहेत आणि आज पहिली ही दिवे लावण्याची पहिल्या दिवसाची सुरुवात आहे. मागच्या दारी काही पुढच्या दारी असं दोघी दारं आहेत आणि दोघं दारांना दिवे लावते मी. म्हणजे मग दोघी दारांकडे कसं असतं, लक्ष्मीचा वास, पूर्व पश्चिम घर आहे, दोघं बाजूंना दिवे लावले की छान असं वाटतं, अगदी मनाला पण शांत वाटतं आणि दिवाळीची सुरुवात झाल्यासारखं वाटतं. दिव्यांच्या प्रकाशासारखं सगळ्यांच्या जीवनात असाच लख्ख प्रकाश पडू दे आणि सर्वांना सुखसमृद्धी मिळू दे. तर आता हे दिवे मी लावून घेते सगळीकडे. कसं आहे, थोडंसं ना मला मी डिश ठेवत असते नेहमी दिव्यांखाली, पण आज जरा ना जरा गडबडच झाली. गुरुबाळ बघितलं ना तुम्ही, मी ट्रायपॉड ठेवलं की गुरुबाळ लगेच मागतो. तर नैनिशा आणि निखिल गुरुला थोडंसं बाहेर घेऊन गेले. मग त्यांना म्हटलं तोपर्यंत मी माझी पूजा करून घेते.
तर आता मस्त अशी छान अशी पूजा आता करायची आपल्याला वसुबारसची. तर आधी म्हटलं पहिले दिवे लावते आणि मग करते. आपण कसं शेतकरी कुटुंबातले आहोत, तर संध्याकाळी वसुबारसची पूजा असते आणि ती पूजा गावाकडे खूप छान पद्धतीची होते. तर तेही व्हिडिओ मी जर गावाला वसुबारस माझी झाली करणं तर नक्की शेअर करेन. तर वसुबारस पूजेची मांडणीची तयारी आता आपण इथे केलेली आहे. सगळं साहित्य एका ठिकाणी ठेवून घेतलं म्हणजे पूजा मांडणी करायला जास्त उठबस पण करावी लागणार नाही म्हटलं. तर आजच्या ह्या वसुबारसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता मी पूजेची मांडणी करते अगदी साध्या सोप्या पद्धतीने, मला जसं जमेल तशा पद्धतीने मी करत असते. पाटावर कापड टाकलं, आता त्याच्यावर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. कलश मांडणीसाठी कसं करायचं, खाली ना थोडे तांदूळ घालायचे, तांदळावर हळद आणि कुंकू व्हायचं. हळद कुंकू व्हायलं की म्हणजे त्यांचं आसन तयार होतं एक प्रकारचं. आणि आता अशा पद्धतीनेच कलश कायम पण आपण मांडतो ना त्या पद्धतीनेच मांडायचं. कलशात पाणी घालून कलश पूर्ण भरून घ्यायचा. कलशाचा तांब्या पाण्याने पूर्ण भरून घ्यायचा. भरल्यानंतर त्यात हळदी कुंकू व्हायचं. हळदी कुंकू वाहिल्यानंतर एक फूल व्हायचं. कलश अगदी अशा पद्धतीने भरून घ्यायचा. आता याच्यावर तुम्ही विड्याची 6 पाने किंवा आंब्याची पाने ठेवू शकतात. तर मला आज ना विड्याची पाने जास्त मिळाली नाही, तर मी आंब्याची पानं ठेवलेली आहेत. म्हणजे आंब्याची पानं ठेवली तरी चालेल, सगळ्या पूजेला पण चालेल. जर तुम्हाला आता गावाकडे नाही मिळत विड्याची पाने ऐनवेळेस तर आंब्याची पानेच वापरली जातात. तर आता मी इथे कलशाच्यावर पानं घालून घेतली आहेत आणि त्याच्यावर आता नारळ ठेवून घेऊया. नारळाला मात्र हळद कुंकू लावून घ्यायचं आणि आता दिवा लावून घ्यायचा. दिवा तुपाचाच लावायचा आजच्या दिवशी. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही आता पूजा करणार ना तेव्हा तेव्हा एवढे दिवाळीचे दिवस तुपाचाच दिवा लावायचा. तर चला आता गणपतीची स्थापना करूया. इथे अक्षदा ठेवल्या, हळद कुंकू वाहिलं, नंतर 2 विड्याची पानं ठेवली, गणपती बाप्पा स्वच्छ पुसून घेतली, कारण देवपूजा सकाळी झालेलीच होती. तर आता हळदी कुंकू व्हायचं, फुलं व्हायची, अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा, धूपम दीपम समर्पयामी असं म्हणायचं. तुम्ही उच्चारण करून म्हटलं तरी चालेल, मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल. आता आपण बाळकृष्णांची पूजा करणार आहोत. आता म्हणजे कसे हे लेकरच आहेत ना आपल्या, म्हणजे आपण गोमातेची आज पूजा करणार आहोत. वसुबारस म्हणजे मायलेकरांचा आजचा हा पूजेचा सोहळा आहे. तर आता बघा इथे हळदी कुंकू वाहिलं, अक्षदाही वाहिल्या, 2 विड्याची पानं ठेवली, गणपती बाप्पाला ठेवलं त्याचप्रमाणे, आणि श्रीकृष्णांना पण आपण विराजमान केलेलं आहे. म्हणजे ही दोघं लेकरं आहेत ना, म्हणजे सगळेच लेकरच मानतात. बाळकृष्ण कायम आईला यशोदा मातेला लेकरूच होता ना.
फुल व्हायचं, अगरबत्ती ओवाळायची, दिवा ओवाळायचा म्हणजे धूपम दीपम समर्पयामी. आणि आता आपण आपल्या गोमातेची स्थापना करणार आहोत. तर इथे माझ्याकडे अशी छान अशी पितळेची मूर्ती आहे. तुमच्याकडे एखादी चिनी मातीची असेल किंवा नसेल तर एखाद्या पाटीवर मस्त चित्र काढा आणि त्याची पण पूजा केली तरी चालेल. तर चला आता इथे अक्षदा घालूया. अक्षदा घातल्यावर हळद कुंकू वाहिलं. हळद कुंकू वाहिल्यानंतर विड्याची पानं अगदी सारख्या पद्धतीने आपण ही पूजा करत आहोत. विड्याच्या पानांवर पण अक्षदा ठेवल्या, हळदी कुंकू वाहिलं आणि आपली गोमाता तिथे विराजमान केलेली आहे. गोमाता ही वासराची असावी. वासराबरोबर असलेल्या गोमातेचीच पूजा आज होत असते, म्हणजे वसुबारस असल्यामुळे. गोमातेला आता फुलं व्हायची. हळद कुंकू वाहिल्यानंतर फुलं वाहिली. फुलं वाहिल्यानंतर आपण अगरबत्ती ओवाळायची आणि दिवा ओवाळून घ्यायचा. आता आपण नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्य करंजीचा, गुळाचा दिला जातो. मी आता करंजी आणि साखरेचा नैवेद्य देणार आहे. त्या पद्धतीने ही सर्व पूजेची मांडणी माझी झालेली आहे. आता म्हणजे पूजाच जवळजवळ झालेली आहे. आता मात्र आरती म्हणायची आहे. आरती म्हणताना तुम्हाला जर गोमातेची आरती येत असेल तर ती म्हणा आणि नाहीतर आपली गणपतीची आरती म्हटली तरी चालेल. चला तर मग आता माझी गणपतीची आरती म्हणून झालेली आहे आणि पूजा पण मस्त अशी आपली आज झालेली आहे. खूप छान वाटत आहे. नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे दिवाळीचा पहिला दिवस आणि आता आजपासून दिवाळी सुरू झालेली आहे. तर आज आहे एकादशी आणि वसुबारस एकाच दिवशी आलेल्या आहेत. तर आपला हा म्हणजे वसुबारसचा ब्लॉग आहे. तर वसुबारसची मस्त अशी छान अशी पूजा माझी आता झालेली आहे. तर बघू शकता मस्त पूजा मांडणी माझ्याही करायची त्या पद्धतीने मी केलेली आहे. आमच्या गावाला मात्र संध्याकाळी छान असे वासरं गाई येतात, त्यांची पूजा केली जाते, त्यांना खाऊ घातलं जातं. ते खूपच वेगळा सोहळा असतो, खूप सुंदर वाटतं ते पण आणि हे पण खूप छान वाटतंय मला. तर माझ्या ही वसुबारसचा पूजा तुम्हाला कशी वाटली ते पण नक्की सांगा कमेंट करून. मला खूप जास्त अशी काही माहिती नाही आहे, पण मला जेवढं माहिती आहे आख्यायिका ज्या आहेत त्यापैकी मी तुम्हाला सांगते. तर समुद्रमंथनातून 14 रत्न बाहेर आलेली आहेत. त्यातलं एक रत्न म्हणजे कामधेनू, आपली ही गाय. 30 कोटी देव असलेली आपली गाय आहे. आपल्या धर्मामध्ये खूप पूजनीय आहे आणि हिच्यामध्ये सगळं धन दौलत समृद्धी ऐश्वर आरोग्य अगदी भरभराटून आहे. गायीच्या सगळ्या वस्तूंमध्ये तुम्ही शेणामधून, गोमूत्रामधून आणि तिच्यानंतर त्या आपल्या शेतासाठी ज्या त्याचा उपयोग होतो, म्हणजे तिचे ते बाळं जे असतात ते जे मदत करतात. अजूनही कितीही ट्रॅक्टर घेऊ द्या, कोळपणीसाठी शेतकऱ्याला बैलाची गरज पडतेच. तर संध्याकाळी आपली ही पूजा असते गावाकडे, तर मी पण संध्याकाळीच करते मग त्यामुळे. तर आता संध्याकाळी मस्त छान अशी आपली वसुबारसची पूजा झालेली आहे. थोडक्यात मी माहिती तुम्हाला सांगितली, ती पण कशी वाटली ते पण सांगा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि खरंच सगळ्यांना ऐश्वर ऐश्वर्यापेक्षा आरोग्य देव देवा, आरोग्य धडधाकट शरीर हेच आपली संपत्ती असते आणि त्यानंतर आपण कमवू शकतो. आपलं शरीर चांगलं की आपण सगळं कमवू शकतो, हे महत्त्वाचं आहे. तर असं सगळ्यांना मिळो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुम्हाला पुनश्च एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देते. तर आजचा हा वसुबारसचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, आणि आज मी स्वयंपाक काय केलेला आहे ते बघा, कारण आहे उपवास तर त्याच्यामुळे मला तर काही खायचं नव्हतं, पण मग मुलांना खायचं आहे ना, मुलांसाठी म्हटलं काहीतरी थोडंसं बनवावं. तर सकाळी तर डोसे केले होते आणि आता केलेली आहे काय भाजी, तर वरण भात वगैरे काही केलेलं नाही आहे मी. काही उपवास म्हणजे म्हटलं भगरच खाऊन घेऊ, एकादशी आणि दोघं उपवास एकत्र आलेत ना त्यामुळे. तर आता यांचं काय केलेलं आहे यांच्यासाठी ते तुम्हाला दाखवते. किचनमध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी आल्यावर स्वच्छता करून म्हणजे मी जे करत होती, आवरत होती ते तुम्हाला दाखवलं होतं. तर आता इथे बघा, निखिलला केली आहे दाण्याचं कूट लावून मेथीची भाजी, त्याला अशीच आवडते. इथे असतो नेहमीप्रमाणे गबरूचा भात. पोळ्या मात्र पॅननेच झाकून दिल्या होत्या. नैनिशाला दाण्याचं कूट लावून भाजी नाही आवडत तर तिच्यासाठी ही केलेली आहे, म्हणजे बाहेर म्हणजे काढून ठेवली. दोघं भाज्या एकत्र शिजवल्या होत्या, नंतर याच्यात दाण्याचं कूट लावलं आणि निखिलची भाजी बनवली. एकाच भाजीत दोन भाज्या करून घेतल्या.
फक्त जुजबी सामान ठेवलेलं आहे. आता ह्या बघा बरण्या अगदी मस्त स्वच्छ करून ठेवून दिल्या आहे. फक्त मोहरीचं तेल एका बरणीत आहे आणि हे आहेत खडे मसाले. एकाच बरणीत फक्त वडे आहेत आणि टपरवेअरचे असल्यामुळे काय खराब नाही होत. सर्व किचन टूर एखाद दिवशी नक्की करेन.
पूर्ण मी आता नाही दाखवणार, कारण कसं आहे एवढं काही सामान आता राहू नाही दिलेलं आहे. हे तर मात्र अगदी जुजबी रोज वापरायचं. तूप असतं, मीठ असतं, मसाल्याचा डबा असतं, मिक्सरचं भांडं असतं. कारण काय त्या बरण्या जर मी परत भरून ठेवल्या ना पुन्हा मग 2-3 दिवसांनी, म्हणजे समजा मी 8 दिवसांनी जरी गेली तर तेवढं काही संपणार नाही, परत तेवढ्या धुवा करा, त्याच्यापेक्षा मी ते काही करतच नाही आता. तर त्या स्वच्छ करून ठेवून दिल्या आणि काचेच्या असल्यामुळे मी खूप घाबरते त्या घासायला पण, हाताला बिताला लागलं, आपल्याला आहे डायबिटीस, त्याच्यामुळे सांभाळून राहायचं. तर लागलं तेवढंच मी इथे वापरते. आता तर तुम्ही सगळं चिखलओला बघितलेलं आहे. थोडक्यात मी किचन तुम्हाला आज दाखवलं वसुबारसच्या निमित्ताने, तर कसं वाटलं नक्की सांगा. थोडंसं आहे पसारा, आता कसं आहे घरात छोटं बाळ पण आहे, सगळं सांभाळता सांभाळता चाललेलं आहे.
आणि आजचा माझा हा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.